जन्मदिवस साजरा करत आहोत असे आमचे गुरुवर्य पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांना सुद्धा श्रद्धापूर्वक नम्रतापूर्वक अभिवादन. आज खास करून या उत्सवामध्ये सहभागी असलेले आमचे छत्रपती संभाजीनगर येथून आलेले आदरणीय पूज्य भदंत रत्नदीपजी थेरो, आमचे गुरुबंधू आदरणीय पूजनीय भदंत पन्याबोधीजी थेरो, विपश्यनाचार्य पूजनीय भदंत पन्यारतनजी थेरो, शीलरत्नजी थेरो, सर्वच श्रद्धासंपन्न श्रामणेर संघ. आज या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या धम्ममंचावर असलेले यशवंतजी उबारे साहेब, इंजिनियर बी के जी आदमणे साहेब, उत्तमजी खंदारे साहेब, हर्षवर्धनजी गायकवाड साहेब, धम्माजी जोंधळे, मुकुंदजी भोळे, ज्यांनी आपल्याला मिठाईचं दान केलं असे आदरणीय आमचे मिलिंदजी कांबळे, गौतमजी भोळे, अशोकजी कांबळे, शामराव जोगदंड, अनेक सर्वच उपस्थित असलेले राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्तागण, नेहमी सातत्यानं आमच्या पाठीशी असलेलं आमचं सर्व श्रद्धासंपन्न महिला मंडळ, बाहेरगावून आलेली सर्व पाहुणे मंडळी, खरं म्हणलं तर मी तुम्हाला सांगितलं पाहिजे की मी मोठ्या भंतेजीला पंधरा वीस दिवसाखाली म्हणलं होतं, जेव्हा वर्षावासाचा कार्यक्रम चालू झाला होता, पत्रक काढायचं होतं, तेव्हा मी भंतेजीला म्हणलं, भंतेजी म्हणलं वर्षावास सात तारखेला आहे आणि तुमचा जन्मदिवस नऊ तारखेला आहे, आपण वर्षावास आणि तुमचा जन्मदिवस एकाच दिवशी ठेवूया. भंतेजीनं मला एवढ्या कडक शब्दामध्ये झाडलं की मी तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही, एवढं भंतेजीनं त्या जन्मदिवसाला विरोध केला. आणि एक तुम्हाला मी एक गोष्ट या इथून सांगू इच्छित आहे, मी तुम्हाला म्हणणार नाही की भंतेजीचा वाढदिवस आहे, मी फक्त म्हणणार तुम्हाला की भंतेजीचा जन्मदिवस आहे. कारण की एक एक दिवस हा आपला कुठं चाललाय, मृत्यूच्या दिशेनं चाललाय, माणसाच्या शेवटाकडे चाललेला आहे. म्हणून आम्ही जन्मदिवसाला स्मरण करत, जन्मदिवस काय काय लोक म्हणतात की भंतेजीचा का करावा, कशासाठी करावा, भंतेजी काय नावासाठी, काय वैयक्तिक आपली स्तुती करण्यासाठी घेतायत का, हे मुळीच मी म्हणतो नाहीये. कारण परवाच्या दिवशीपर्यंत सहा तारखेपर्यंत भंतेजी मला रागवतच होते. परवाच्या सात तारखेचा वर्षावासाचा कार्यक्रम एवढा छान झाला की काल भंतेजी जरासे खुश होते आणि मी सकाळी जरासं भंतेच्या जवळ जाऊन म्हणलं की बा आमची इच्छा आहे म्हणलं की तुमचा जन्मदिवस कसा का होईना आम्हाला साजरा करू द्या. मग तेव्हा भंतेजी म्हणले जाय बाबा तुला काय करायचं जाय तिकडे करत बस म्हणले. मग तेव्हा आम्ही जराशे मिलिंद कांबळे झालं, साहेबराव सोनवणे झालं, जे काय आमचे उत्तम भैया खंदारे असतील, मी या पाच दहा वीस माणसाला आमच्या मोठ्या मोठ्यांना विचारलं की करावं का कसं करावं, तर तेव्हा त्यांनी म्हणले केलंच पाहिजे. कारण की नाक नसलेले नकटे माणसं, शेंबडे माणसं मोठाले मोठाले वाढदिवस करू लागलेत. आज ज्यांची पूर्ण हयात या या धम्म कार्यामध्ये गेले, अशा माणसाचा नाम उल्लेख होणं, एक दिवस आपण त्यांच्या कार्याचा उजाळा करणं हे तुमचं आणि आमचं कर्तव्य आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे, जर या मी पूर्णेच्या विहारामध्ये आलो नसतो, मला जर उपगुप्त भंतेजीचं जर छत्र मिळालं नसतं तर आज मी तुमच्या पुढं उभा टाकलो नसतो. बुद्ध आणि बाबासाहेबांच्या महान विचाराचं सुख मी भोगू शकलो नसतो. म्हणून एक कृतज्ञता म्हणून मला सदैव भंतेजी, मी तर म्हणतो हजारो लोक जरी त्यांच्या विरोधात गेले, एवढाच नाही, मला जर भंतेजींना बुटानं जरी मारलं तरी मी त्यांचे केलेले लहानपणाचे संस्कार, त्यांनी केलेले उपकार मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही. हा सुद्धा तुम्हाला मी शब्द या निमित्ताने देतो. आयुष्यमान उपासक उपासिकांनो, बघा आजची पुण्याची धम्म परिषद म्हणलं की मराठवाड्यातले लोक आपल्या धम्म परिषदेचं नाव घेतात. या धम्म परिषदेला आज वरचीवर वरचीवर एवढं मोठं काही असं म्हणजे वेगळ्या प्रकारचं भव्य स्वरूप येऊ लागलेलं आहे. कोरिया कुठं, तिथलचा उपासक आपल्या धम्म परिषद मध्ये येत आहे आणि ते म्हणताय की मला चिवर द्या, मला उपगुप्त भंतेजीच्याच हस्ते उपसंपदा करायची आहे. आणि हे सर्वात मोठं जर यश कुणाचं असेल, जे सातत्यानं मानसिक पटबळ पाठबळ भंतेजीला देतात त्या सर्व उपासक उपासिकाला जातं, हे सुद्धा मी या तुम्हाला निमित्ताने सांगतो. खरं म्हणलं तर जे कोणी आता दोन तारखेला आपला विजयादशमीचा कार्यक्रम झालाय, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, माझ्या तोंडावर बारा वाजलेले होते. कोणता उपासक मी जी सूचना सांगल त्या सूचनेच्या विरोधात नव्हता. कुणाला मंचावर बसवायचं त्याच्यातही सगळ्यांनी होकार दिला. कुणाचं नाव घेतलं कोणी सुद्धा नाराजगी व्यक्त केली नाही, घेतलं नाही म्हणूनही घेतली नाही, म्हणजे एवढं सहकार्य करत होतं. परंतु मोठे भंतेजी नव्हते तर मला खरंच करमत नव्हतं. मी आज तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी आजही सांगतो की आजही मी पुढे सुद्धा ना भंतेजीची गाडी भेटावं म्हणून मी त्यांच्यासोबत राहतो अशातला प्रकार नाही. भंतेजीने या विहाराचं मला अध्यक्ष पद द्यावं म्हणून सुद्धा मी इथं भंतेजीच्या मागे पुढे फिरत नाही, स्तुती करत नाही. भंतेजीनं मला कुठंतरी असं मोठं करावं म्हणून करत नाही. मला मायबाप नव्हते, त्या मायबापाचं प्रेम मला भंतेजीनं दिलंय. आणि खरं सांगतो, ज्यावेळेस जर तुम्ही एखादं अनाथ असते ज्याला चांगले संस्कार भेटतात तर त्या माणसाच्या हृदयामध्ये एकच एकच त्याच्यामध्ये उणीव राहते, ती म्हणजे आईवडिलांची प्रेमाची. मी तुम्हाला अनेकदा सांगितलंय की भंतेजींना अक्षरशः दुधात पोळी चुरून खाऊ घातलेली आहे. भंतेजींना प्रत्येक वाईट गोष्टीमध्ये जाऊ नये म्हणून मी तर म्हणतो, मला आता कधी कधी एवढा राग येतोय की आज सुद्धा भंतेजी मला सांभाळतात. कधी कधी भंतेजीची गाडी घेऊन जातो, गाडीतलं तेल सुद्धा मी संपवून टाकतो.
कधी कधी तर मी म्हणजे थोडासा मला झोपीचा त्रास असल्यामुळं उशिरा सुद्धा उठतो. भंतेजी नाश्ता आजही बनवतात, तुम्ही कोणत्याही छोट्या पोराला विचारा, भंतेजी नाश्ता बनवतात साडे नऊ दहा वाजता मी कधी कधी नाश्ता करतो, परंतु मी वेळ वाया घालत नाही, हे बी तुम्हाला सांगतो की भंतेजी उशिरा का उठतात असाही प्रश्न निर्माण होईल, परंतु बोलण्यासारखं भरपूर काही आहे. पूजनीय भंतेजी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. कोरियामध्ये आपल्या पूर्णतून दोन बाबासाहेबांचे पुतळे गेलेत, म्हणून आपण भंतेजीचं काम किती मोठं आहे, भंतेजींना आजपर्यंत पूर्णेला किती संघटित ठेवण्याचं काम केलेलं आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सातत्यानं आपण भिक्खू संघाला सहकार्य करण्याचा प्रयत्न करीत राहावा, अशाच पद्धतीचं मी आपल्याला या निमित्ताने नमूद करतो. खरं म्हणलं तर आज उपगुप्त भंतेजी जर आपल्या पूर्ण शहरामध्ये नसले असते तर आज आपण किती गटातटामध्ये पसरलो असतो शब्दामध्ये सांगता येणार नाही. पूर्णातले माणसं किती जरी गटातटामध्ये असू द्या, जर बाबासाहेब आणि बुद्धाचं नाव आलं की आम्ही सगळं एकमेकातलं विसरून जाऊन एका जागेवर येत असतो. हे कुठंतरी आपल्या भंतेजीचं खूप मोठं एक आपल्याला शिकवणुकीचा संस्कार आहे, जे की बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या तत्वज्ञानातून आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून आयुष्यमान उपासक उपासिकांनो, थोडंसं आपण भंतेजींना सांगितलेला शब्द थोडासा हृदयामध्ये ठेवत आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा, एवढंच मी या तुम्हाला निमित्त क-, निमित्ताने व्यक्त करतो. बोलण्यासारखं भरपूर काय माझ्या डोक्यामध्ये भरपूर काय येऊ लागलेलं आहे. औरंगाबादहून भंतेजी चार पाच तासाचा प्रवास करीत ते आपल्याकडे आलेत, आपल्याला त्यांना ऐकणं अतिशय आवश्यक आहे, परत त्यांना जायचं आहे, म्हणून आपण त्यांना वेळ देऊया. आपण सर्वजण एका दिवसामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल तुमचं मनापासून मी अतिशय कृतज्ञतेनं धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या पाठीमागे तुम्ही राहू नका अथवा राहा ते तुमच्या मनावर सोडा, परंतु आपण भंतेजीचा जो काय आता पुढचा राहिलेला काळ आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सहकार्य देऊन त्यांना एक मानसिक पाठबळ देऊन आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून एक धम्माचं काम आपण त्यांच्याकडून करून घेण्याचा थोडासा राहिलेला प्रयत्न करू, एवढंच तुम्हाला या निमित्ताने सांगतो. परत एकदा आदरणीय पूजनीय भदंत यांना शुभेच्छा देण्या एवढा मी लायक नाही, त्यांचा आशीर्वादच मी आता या निमित्ताने त्यांच्याकडून मागतो आणि आपल्या परत सर्वांच्या प्रती, भिक्खू संघाच्या प्रती धन्यवाद व्यक्त करतो. सर्वांच्या प्रती बुद्ध धम्म संघानुभाव बलाने असीम असीम अप्रतिम अप्रतिम मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद.